श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज दारावर टप विकणारे आले होते. मम्मीला टप पाहिजे होता, मग स्वस्त मिळाला म्हणून एक टप घेतला. दारावर जे विकणारे येतात त्यामुळे या वस्तू बाहेर शोधायचा ताप वाचतो. दवाखान्यात एक नातेवाईक ॲडमिट होते म्हणून दुपारी मी आणि मम्मी त्यांना भेटायला आलो होतो. दवाखान्यात गेलं की खरंच आपल्या आरोग्याची खरी किंमत कळते. आपल्याला कळतं की आपली शरीर संपदा किती महत्त्वाची आहे, म्हणून प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तोंडाला मास्क लावूनही इथल्या स्टाफमधल्या मॅडमांनी आम्हाला ओळखलंच. आरूचे बाबा म्हणाले, मॅडम तुमची नजर किती भारी आहे हो. मॅडम ही म्हणाल्या, आम्हाला काउंटरवर उगाच बसवले होय, सगळ्यांना बरोबर ओळखतो आम्ही. मॅडमांनी आमचं कौतुक केलं, विशेष करून तुमचे ब्लॉग छान असतात असं आवर्जून सांगितलं. मंडळी, तुमच्या याच कौतुकाचे आम्ही भुकेले आहोत. तिथून निघालो पुढे. येऊन सरबत प्यावे म्हटलं म्हणून बेकरीमधून लेमनच्या बाटल्या घेतल्या. मला तर अजिबात हे गार वगैरे आवडत नाही. मम्मी पप्पांना आणि आरूच्या बाबांना तेवढं घेतलं. जाताना वातावरण एवढं भारी झालं होतं ना की काय सांगावं. आकाश अगदी मोकळं स्वच्छ दिसत होतं. पण इथून जाऊन मम्मी पप्पा जाणार होते म्हणून मला थोडं कसं तरी वाटत होतं. भावाचा मुलगा स्वर्ण सुट्टीला आला होता म्हणून त्याला कपडे घ्यावे म्हटलं. त्यालाच आणायला मम्मी पप्पा आले होते. कपडे घालून स्वारी तर खुश झाली. आत्तू कपडे खूप आवडली मला असं स्वर्णने लाडात येऊन सांगितलं. सुट्टीला भाचा आलीत की घरातलं वातावरण अगदी गजबजून जातं. या मुलांचं सुट्टीचं ठिकाण आपण जपून ठेवलंच पाहिजे. मम्मी पप्पा एक दिवस राहून निघाले होते. मुलींना खूप कमी वेळ मिळतो आईबाबांसोबत. आईबाबांचा सहवास खूप मिळावा वाटतो, पण जगाची रीतच आहे, तसं तर चालावंच लागणार. मम्मी पप्पांना टाटा केला. कधी काळी एक मुलगी म्हणून शाळेला जाताना टाटा करायचो, पण त्या टाटामध्ये आणि आत्ताच्या टाटामध्ये खूप फरक आहे हो. ते गेल्यावर मन उदास वाटत होतं. आरूचे बाबा म्हणाले, ओ मॅडम उदास होऊ नका, आठवण आली तर तुला नेऊन आणतो. खरंच मी किती लकी आहे ना की माझं मन जपणारा नवरा मला भेटलाय. अशाच धांदलीत आजचा दिवस संपला. चला तर मग तुम्हालाही टाटा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.